तर बघा, हे लग्नातलं जेवण आहे. पुरी, भाजी, सॅलेड, डाळ, भात, ही बटाटे मिक्स भाजी, पनीरची भाजी, मिरच्या, खूप सारं जेवण होतं. आणि इथं बघा, ज्याला जसं वाटत होतं तसं डान्स करत होते. खूप सारी मज्जा आली ह्या लग्नामध्ये. आणि इकडे बघा, नवरदेव नवरीला हे असं मंडप बनवून फुलांचा आणि त्याच्यामध्ये सजवत आणलं होतं बघा. आणि हे असे बलून उडवत आहेत त्यांच्या पुढे. आणि हे असं दुक्कळ मस्त खूप छान दिसत होतं वातावरण. आणि एवढं सुंदर होतं ना, रात्रीचं लग्न होतं हे, खूपच भारी वाटत होतं वातावरण. हे बघा, लय मस्त हे असे फटाके ते सगळं फोडत होते. खूप अशी मज्जा आली. आणि बघा, नवरदेव नवरी जात आहेत हळूहळू. आणि अजून पुढचं लग्न पण बघा, ते पण खूप भारी. हे बघा, ते गेले पुढे. हे 22 तारखेचं लग्न होतं. आणि नंतर आता हे नवरदेव नवरी स्टेजवर जातील. हे बघा. आणि हे आमचं धनगरवाड्याचं 25 तारखेचं लग्न बघा. हा धनगरवाडा, खूप सारे पुरणपोळ्या बनवत होते. तीन चार खापर ठेवलेले होते. आम्हाला काही काम नाही होतं, आम्ही घेत होतो फोटो. तर ह्या माझ्या बहिणी, मैत्रिणी सगळ्या जमलेल्या, कोण नाचत होतं, कोण काय, ग्रुप करून बसलेले, ज्याला जे वाटत होतं तसं मज्जा घेत होते सगळेजण आपापले. तर हे बघा, हे बहीण, वहिनी यांना पण खूप सारी अशी आवड आहे नाचायची, हे नाचत होते. हे हळदीचा टेज सजवलेला, इकडे साऱ्या खुर्च्या, जिकडे तिकडे बघवा तिकडे खूप भारी वाटत होतं. हे बघा, हे आपापल्या नांदातच होतं. <laughs> जो तो ज्याला जसं वाटत होतं तसं मज्जा घेत होते. हे बघा, माझ्या बहिणीच्या मुली या टेजवर नाचत होत्या. आणि इकडे सारं मस्त गार्डन बिर्डन सगळं काय होतं. खूप मज्जा, रात्रभर धमाल. आणि ह्या बहिणी, आम्ही एक फोटो घेतला सगळ्यांचा. हे बघा. आणि इकडे माझी बहीण पण बसलेली होती एकांतात, आम्ही फोटो घेतला. आणि इकडे आम्ही बसलेलो दिसलो आणि लगेच चहा आणली आमच्यासाठी. मग आम्ही चहा बी पिली. नंतर मग बाकी सगळं फोटो बिटो.